नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
शिक्षणासाठी प्रत्येक मुलाचे आई-वडील रात्रंदिवस काबाड कष्ट करून मुलांना शाळेत शिकवत असतात. मात्र या अशा बेताल असणाऱ्या मुख्याध्यापकाच्या वागण्याने अख्खं शिक्षण खातेच बदनाम झाले. सोहोली जिल्हा परिषद शाळेतील मुलाला वही आणली नाही हे कारण लावून बेताल मुख्याध्यापकाने त्या मुलाला पोटात पाठीत लाता बुक्क्यांनी मारहाण केली आहे. सोहोली जिल्हा परिषद शाळा सोहोली इथे गोरख मोहिते हे मुख्याध्यापक म्हणून काम करतात. हे महाशय मुलांचा डबा ओढून खातात तर मुलांना पिठल्याच्या पोळ्या आणायला सांगतात. दुसरीतील श्रीराज भरत मोहिते या विद्यार्थ्यास जेवत्या ताटावरून लाथा बुक्क्या देत या मुजोर मुख्याध्यापकाने त्या विद्यार्थ्यास अमानुष मारहाण केली. याबाबत गटशिक्षणाधिकारी कडेगाव व कडेगाव पोलिसात लेखी स्वरूपात तक्रारही दाखल केली. पोलिसांनीही बड्या पुढाऱ्यांच्या भीतीने दिवसभर तक्रारही नोंदवली नाही, तर परत पालकांच्या एरझाऱ्या वाढल्यानंतर मात्र एक तक्रार लिहून घेतली, मात्र अद्याप कारवाई नाहीच. सदर मारहाण झालेल्या मुलाने भीतीपोटी पालकांनाही ही बाब सांगितली नाही, तर उलट्या थांबत नसल्याने डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टरांना या मुलाने हकीकत सांगितली. मग या मुख्याध्यापकाच्या मारहाणीचे पितळ उघडे पडले. हा मुख्याध्यापक महाशय अगोदरच्या शाळेतही असाच एका मोठ्या प्रकरणातून वाचलेला आहे. शिक्षण विभागाचे प्रमुख शिक्षणाधिकारी यांनीही पालकांच्या अजूनही डोळ्यात धूळच टाकलेली आहे. अजूनही कारवाई करतो हे फक्त सांगत आहेत. यावर वाट न बघता पालकांनी तब्बल 100हून अधिक लोकांना एकत्र घेऊन शाळेवर आज मोर्चा काढला. मुलगा श्रीराज भरत मोहिते याची अजूनही तब्येत बरी नाही, तर मुलाचे वडील भरत मोहिते यांनी गटशिक्षणाधिकारी व पोलीस काही कारवाई करतात याचीच वाट बघतायत. सदर मुजोर बेताल वागणाऱ्या या मुख्याध्यापकावर कारवाई करा, अन्यथा अजून तीव्र निर्णय घेऊ, अशीच भावना आज ग्रामस्थांनी व्यक्त केली.
आयुष.
आयुष, कितवीला आहेस?
दुसरी.
हां. शाळेत मास्तर मारतो?
होय.
कशा पाय?
दंगा केला.
दंगा केल्या. बरं, सगळीच पोरं दंगा करते ती, मग सगळ्याशीच मारतो का?
नाही.
मग?
पोलीस नाही मारत.
नाही होय. मग तुला डब्यातलं मागतो का जेवायला?
नाही, आणि दोघांचे नाही.
बर, तुला किती वेळा मारलं?
मला 3 वेळा मारलं.
3 वेळा. कशानं मारलं?
हातानं पायानं.
लातानं, हातानं लात्यानं मारलं. बर.
तू आज शाळेत का गेला नाहीस?
तू आज शाळेत का गेला नाही?
ती दोघं गेले नाही म्हणून त्यांच्या दोघांचा मार खायला.
म्हणजे त्या दोघांचा मार तुला मिळतोय म्हणून तू गेला नाहीस. बर,
ठीक आहे.
ठीक आहे.
पहिले.
बर, हां, शाळेत किती वाजता गेला?
1 वाजता.
हां, आणि शाळेत गेल्यावर मारलं तुला?
हो.
कशा का मारलं?
कशा कारण?
वही नव्हती आणली म्हणून.
बर, वही नव्हती आणली. आणि कशानं मारलं?
कशाने मारलं?
हातानं.
हातानं.
पाठीत?
पाठीत मारलं का लात मारली?
लात त्या अगोदर मारले.
लात अगोदर मारलेली.
आणि गालाखाली?
गालाखाली मारली एक.
मारले.
आणि डबा नाही सांगतो?
हो.
काय आणाय सांगतो डब्यात?
तुला काय नाही सांगितलं डब्यातनं?
डब्यातनं काय आणाय सांगतो?
काय पण सांगते त्या आणायला.
नाव एक दोन पदार्थात सांग की.
तुला सांगितलेलं सांग.
सांगितलेलं नाव.
बेसनची पोळी.
बेसनची पोळी. हा.
कालच्या तुझा डबा कोणी खाल्ला?
हा, काल.
सरांनी.
काय खाल्लं? काय होतं डब्याला?
बेसनची पोळी.
हां.
सगळी खाल्ली. बर.
ठीक आहे.
ठीक.
माहिती.
नाव सांग.
वीरेन कृष्णात माहिती.
बर.
समोर बाबा.
मास्तर मारतो तुला?
दोनदाच मारले.
कशानं मारलं?
हातानं.
आणि जेवणात काय नाही सांगतो?
वड्या बिड्या खिचडी.
हां. हां, खिचडी पण.
हा.
हां.
ते खाते ती का?
हा, तर बाई.
हो.
आणि मागून घेते?
हो.
आणा म्हणते?
हा.
आणि तुम्ही नेताय?
हो.
आणि ती खातो?
हा.
मम्मीला काय मटण करायला सांगितले बे?
हो.
कधी?
जेवण.
जेव्हा घरी?
हो.
बर, ठीक आहे.
Bureau report, 7 Star News, Vita.